नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत laxminivas मालिकेच्या पुढच्या भागांमध्ये काय होणार आहे ते. रोमांचक घटनांनी भरलेला हा भाग तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भागाच्या सुरुवातीलाच जयंतला एक मोठं सत्य कळलेलं असतं. त्याला माहिती पडतं की हा रहस्यमय व्यक्ती म्हणजे विश्वाच आहे. ज्या जान्हवीचा तो प्राणप्रिय मित्र होता तोच तिच्या जीवनाशी जोडलेला आहे. जयंतच्या डोक्यात हजार प्रश्न निर्माण होतात. तो एक कार्यक्रम आखतो आणि जान्हवीचा सर्व मित्रमैत्रिणींना बोलावून तिच्या आठवणींना श्रद्धांजली देण्याचा प्रयत्न असतो. पण ह्यामागे त्याचा एकच हेतू असतो, ते जाणून घ्यायचं की जानवी आणि विश्वाचं खरं नातं काय आहे. इकडे विश्वा घरात पळतच जातो आणि चेहऱ्यावरती तणाव असतो. तो त्याची आईला म्हणतो की जानवी कुठे आहे? तो एवढा घाईघाईत होता. तेव्हा त्याची आई म्हणते, तू एवढा घाईघाईमध्ये का आलास? तेव्हा विश्वा सांगतो, मला जान्हवीशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्याचवेळी ललिता येऊन त्याला विचारतात की विश्वा, एवढं घाबरला का तू? तेव्हा विश्वा विषय बदलतो आणि नाही आई, मला पाणी प्यायचं होतं म्हणून मी आलो. पण पाणी पिताना तो अस्वस्थ होतो आणि कपाळावरती हात ठेवतो. तेव्हा जानवी त्याला विचारते आणि आधार देते, विश्वा हळू पाणी प्यायचं आणि लहान मुलांसारखं का वागतोस? ही दृश्य पाहून तेव्हा सईला पण शंका येते, जानवी आणि विश्वा इतके जवळचे मित्र का आहेत? तनूच्या मनात शंका येते आणि संशयाचे ढग दाटून जातात. जानवी मात्र विश्वाला म्हणते की मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा विश्वाही ठामपणे म्हणतो, हो मलाही बोलायचं आहे आणि सर्व काही मी तुला सांगतो. तेव्हा विश्वा उघड करतो आणि जानवी पण सांगते की जयंत हा एक संशयी आणि धोकादायक माणूस आहे. त्याने लग्नानंतर मला घरात बंदिस्त केलं होतं आणि माझ्या माहेरच्यांशी पण त्याने संपर्क ठेवू दिला नाही. अगदी माझ्या आजीवरही अत्याचार करण्याचा त्याने प्रयत्न केला आणि त्याचं प्रेम हे एक कैद्यासारखं आहे आणि तो सायको पण आहे आणि म्हणूनच मी त्याच्यापासून सुटण्यासाठी समुद्रातून उडी मारली आणि गायब झाले आणि सगळ्यांना असं वाटलं की मी मेलेली आहे, पण खरं म्हणजे मी जगतच होते. जयंतसारख्या सायकोसोबत राहणं अशक्य आहे आणि विश्वा, तू मला त्याच्यापासून वाचव. तेव्हा जान्हवीची ही सत्यकथा ऐकून विश्वा खूप हादरून जातो. तो म्हणतो की जानवी, इतकं मोठं गुपित तू मला आधी का सांगितलं नाहीस? आता प्रश्न असा आहे की जयंत आणि जान्हवीचं नातं विश्वा स्वीकारणार का? का मग विश्वा आणि जान्हवीचं नातं जयंत स्वीकारणार का?
पुढे काय होईल? जयंत खरंच सगळं मान्य करेल का, की येत्या भागात आणखी एक नवं वळण येणार आहे? तुम्हाला काय वाटतं, पुढे काय होईल? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.